नेलं. सर्वांना सर्वप्रथम मी इथे नतमस्तक होते, विनम्र अभिवादन करते, त्यांचा आशीर्वाद घेते. आज अतिशय सुंदर असा आपला पत्रकार मित्र मंडळ पवनी यांच्या सौजन्याने, यांच्या प्रयत्नाने आपल्या या पवनी शहरामध्ये पेटलेल्या चुली या नाटकाच्या उद्घाटनाप्रसंगी इथे मंचावर उपस्थित या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमचे विकासभाऊ राऊत, तसेच इथे मंचावर उपस्थित या नाटकाच्या उद्घाटना उद्घाटक आदरणीय टोमेश्वर भाऊ पंचबाई, मंचावर उपस्थित आदरणीय अनिल भाऊ धकाते, धर्मेंद्र भाऊ नंदरधने, doctor Rakhade sir, doctor Meshram sir, आमचे मार्गदर्शक यादव भाऊ भोगे, तसेच जयपाल भाऊ वंजारीजी, आमच्या वहिनी साहेब वंजारी वहिनी आणि मंचावर उपस्थित आमचे शंकर भाऊ तेलमासरे आणि मोठ्या संख्येने इथे उपस्थित असलेल्या आपण माता भगिनी आणि आपल्या पवनीतील आजूबाजूतील परिसरातील आपण सर्व मंडळी, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना वाटत असेल की आम्ही आलो कशासाठी, आम्हाला तर नाटक बघायचं आणि ह्यांनी का काय लावलं, किती वेळचे हे बोलत आहेत बोलत आहेत, आमचा वेळ चालला, वाटत आहे की नाही? सगळ्यात मेन तर मला वाटतं आमच्या महिला थकल्या असतील, थकल्या आहे की नाही? दिवसभर मला वाटते दोन तीन वाजतापासून निघले असतील सगळ्या जणी, बरोबर? मकर संक्रांत, वाण वाटणं, वाण घेणं, तिळगुळ देणं आणि घेणं. पण आपल्या सर्वांसाठी हा आनंदाचा क्षण आहे की या मकर संक्रांतीच्या अशा शुभ मुहूर्तावर जो आपल्या महिलांचा हा पर्व आहे, जिला म्हटलेला आहे की एक स्त्री, एक नारी जी जगतीच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. आणि या सणाच्या या पर्वामध्ये हा नाटकाचा हा प्रयोग आज आपल्या पवनी शहरामध्ये सादर होत आहे. तर आपले पत्रकार मित्र मंडळ जे आहे, जे हे दुसरं वर्ष आहे बघा, आपण बघतो प्रत्येक गावागावात खेडापाड्यामध्ये मंडई होतात, नाटकं होतात. आपले शंकर भाऊ आहे कोदुर्लीला दरवर्षी होत असते भाऊ, आपण माहिती आहे की पूर्ण मंडप जो आहे हा चकाचकच जनतेने भरलेला असतो. पण आपला पवनी हे शहर आहे, पण आपल्या शहरातील लोकांना सुद्धा मनोरंजनात्मक आणि या नाटकांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधनाचं हे खूप मोठं माध्यम आहे बघा, की आपल्या लोकांना सुद्धा इथे सामाजिक प्रबोधन हे झालं पाहिजे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम इथे हे दुसरं वर्ष आयोजित करण्यात येत आहे. तर आपण सर्वांनी मिळून आपण सुद्धा आपल्या या पवनी शहराचे नागरिक आणि आपल्या या देशाचा एक घटक, एक गाव, म्हणजे जसं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हटलं आहे की देशाची प्रगती केव्हा होईल, जर गावाची प्रगती होईल, विकास होईल. मग अशा सामाजिक जे आपले संदेश, हे मेसेज अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला सकारात्मक विचार मिळतील. हे विचार घेऊन आपल्याला घरी जायचं आहे. आपल्या गावाच्या विकासात, प्रगतीत, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये आपल्या मुलांना योग्य वळण, संस्कार हे लागले पाहिजे. तर पेटलेल्या चुली ह्या प्रत्येक घरी आहे, आहेत की नाही? तर एक सामाजिक परिवारामध्ये आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये कोणत्या संकटांना सामोरे जावं लागतं याचं सादरीकरण इथे होणार आहे आणि इथून आपल्याला एक मेसेज घेऊन जायचा आहे. आबा बघा, आपलं जे जीवन असतं, आपलं जीवन हे एक रंगभूमीच आहे. आहे की नाही रंगभूमी? एक रंगभूमी, त्याच्यावरचं नाटक असल्यासारखंच आहे. आपण वेगवेगळ्या अनुभवाच्या प्रवाहामधून आपलं जीवन जगताना जात असतो. मग आपले असे जे कार्यक्रम आपल्या महापुरुषांच्या जयंती किंवा पुण्यतिथीच्या माध्यमातून असो किंवा भागवत सप्ताहाच्या माध्यमातून असो, पण आपला हा भंडारा जिल्हा म्हणजे झाडीपट्टी म्हणून ओळखला जातो आणि नाटकांसाठी आपल्या वडसापासून आपला भंडारा गोंदिया जिल्हा हा प्रसिद्ध आहे. मग आपलं कर्तव्य आहे की नाही की आपल्या या जिल्ह्यातील किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरातील आपले जे कलाकार आहेत त्यांच्या कलाला आपण वाव दिला पाहिजे. आहे की नाही आपलं कर्तव्य आहे? तर मग जे लोक मिळून हे असा पुढाकार अशा कार्यक्रमासाठी घेत आहेत तर आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे, त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. तर मी जास्त वेळ तुमच्या सर्वांचा घेणार नाही. सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते आणि नक्कीच आपण इथून काहीतरी पॉझिटिव्ह सकारात्मक विचार घेऊन आपल्या घरी जाऊ आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरात सुद्धा हा मेसेज, ही पॉझिटिव्ह ऊर्जा जी आहे आपण नक्कीच नक्कीच आपल्या माध्यमातून ही आपण सर्वांना देणार. आणि परत एकदा मी सर्वांचा आभार व्यक्त करते. आपण सर्वांनी मला बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि सर्व पत्रकार बंधूंचं परत एकदा कौतुक आणि अभिनंदन करते की असे कार्यक्रम आपण प्रत्येक वर्षी घ्यावा. आमचं सर्वांचं पवनीवासियांचं नक्कीच तुम्हाला नेहमी सहकार्य राहील.